त्यांच्यावर इतकं प्रेम, इतकं प्रेम होतं कुणाचं, कैकेयीचं, किंबहुना कौशल्यपेक्षा सुद्धा जास्त प्रेम होतं बरं का. आणि मग काय झालं, लहानपणी प्रभू रामचंद्र विहिरीमध्ये गेले. विहिरीमध्ये गेले ही पाहिलं कुणी, कैकेयीनं पाहिलं, पाहिलं आणि पळतच आले हो. आणि रामाला म्हणायला लागले, रामा वरती ये, वर ये, रामा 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 करायला लागले, वरती ये. त्यावेळी रामप्रभू काय म्हणते, आई माझं एक हट्ट पुरवशील तर मी वर येईन. अरे एक काय तुझं लाख हट्ट पुरवते नवे नवे, हा प्राण तुला काढून देते, इतकं प्रेम होतं हो तिचं, जीव देते बाळा, पण तू काय कर खाली ये. त्यावेळेला राम काय म्हणतात, हे बघ आई तुला आठवण. त्यावेळेला राम किती होते, सात वर्षाचे होते. किती, सात वर्षाचे, लहान होते. आई तुला एक सांगतो मनातलं की मी ज्या कार्याला आलेलो आहे ते कार्य तुझ्याकडनं होणार आहे, तू करशील का ग? अरे लाख कार्य करतो तुझ्यासाठी, काय करू सांग. मग काय म्हणतात रामराय की आई तू काय कर की तुला दोन वर मिळालेले आहेत वडिलांच्याकडून, तर त्या वरात असं माग की रामाला वनवास आणि भरताला राज्य तू असं माग. त्यावेळेला तिची स्थिती काय झाली सांगा, पायाखालची जमीन गेली, तोंडाला कोरड पडली, अंगाला काप सुटला, कंप सुटला. रामा असलं मला काय सांगू नको, माझा जीव घे पण मला असलं सांगू नको. त्यावेळेला रामप्रभू म्हणतात नाही आई काय कर, तुला हे काम करावं लागलं नाही तर मी हिरीतनं वर येणार नाही. होते कसं लहान होत, तर तिनं जसं वर मागून घेतलं तर तसं रामांच्या हट्टासाठी काय केलं तर वर मागून घेतलं. सांगतात राम, मग तुला काय होईल जगात, तुझी अपकीर्ती होईल, तुझं कुणी नाव ठेवणार नाही, तुला सगळी नावं ठेवतील. त्यावेळेला कैकेयी म्हणते जर तुला त्यात आनंद असला, अगं आई मला आनंद म्हणजे मला वनात जायचंय आणि काय करायचंय, माझ्या हनुमंत रायाची भेट होणार आहे. आई मला अजून काय काय मिळणार आहे, अहिल्याचा उद्धार होणार आहे, आई मला अजून काय काय मिळणार आहे. भक्ती शबरी किती वर्ष झालं तपश्चर्या करते का, तिला मला उद्धार करायचंय, अहिल्याचा उद्धार करायचंय. ऋषी मुनी झाडांच्या रूपानं दगडांच्या रूपानं मला तिष्ठत राहिल्यात, आई मला त्यांचा उद्धार करायचाय. त्यावेळेला काय म्हणती कैकेयी म्हणते की जर माझ्या रडण्यानं जर तू हसणार असतील तर मैं रो रो के रहूंगी, तुम्ही हसा कर रहो, तुला मी हसवत राहीन आणि मी रडत राहीन रामा. काय म्हणते बघा, असं एक पात्र मी सांगितलं तुम्हाला, असं प्रत्येक पात्र इतकं ताकदबाज आहे यातलं. आता रामप्रभूंचा तर विषयच नाही, त्रिभुवनाचा मालक आहे का नाही, जणीत आहे. त्याच्यानंतर लक्ष्मण तितकाच ताकदीचा आहे, तिन्ही माता तितक्याच ताकदीच्या आहेत आणि त्यात माझे हनुमंतराय. हनुमंतराय कसं ओळखलं बघा रामाने. राम ज्या वेळेला वनवासामध्ये गेले, अगोदर हनुमंतरायाची ओळख होती का हो? नव्हती. राम ज्या वेळेला वनवासाला गेले त्यावेळेला ऋषींच्या आश्रमात गेले. आश्रमात गेल्याच्या नंतर काय झालं, वालीच्या आश्रमात, आणि वालींच्या सेवकांनी रामांना आसन दिलं.
रामप्रभूंना आसन दिलं पण आसन लक्ष्मणाला दिलं नाही. जवळच हनुमंतराय होते आणि त्यांच्या लक्षात आलं. लक्षात आल्याला त्यांनी काय केलं तर लक्ष्मणाला सुद्धा आसन दिलं. रामप्रभूंनी हनुमंतरायांच्याकडे बघितलं, नजरा नजर झाली आणि ओळखलं. बुद्धिमताम वरिष्ठ, बुद्धी कसे हनुमंतरायाची, बुद्धिमत्ता वरिष्ठ. आणि मग पारख केली आणि हनुमंतरायाची त्या दिवसापासून काय झालं, मैत्री झाली. मैत्री म्हणा दास झाले हो. काय म्हणतात हनुमंतराय स्वतःला, काय म्हणतात त्यात? रामदास आहे का नाही सांगा? रामाचा दूत. तुका म्हणे रुद्रा, त्यांना नाव काय रुद्र आहे का नाही? अकरा रुद्रातले रुद्र आहेत होय हनुमंतराय बघा. आणि मग प्रसन्न होऊन काय केलं प्रभू रामाने, काय केलं की कृपा केली हनुमंतराय. आणि तेव्हापासून दोघांचं मैत्री झाली. दोघांची मैत्री नुसती झाली नाही तर काय झालं की प्रभू रामांच्या वरचं संकट ज्या हनुमंतरायानं दूर केलं ते हनुमंतराय तुमचं आमचं दुःख दूर करतील का नाही सांगा हो? केवढंही मोठं संकट असलं तुम्हाला सांगते की आज सप्त चिरंजीवापैकी एक चिरंजीव आहेत बरं का. आपण दुसऱ्या सप्त चिरंजीवांना खर तर शरण जाणार नाहीये. तुकाराम महाराजांनी सांगून दिलेले, शरण गेले तुकाराम महाराज, तसं तुम्हीही शरण जावा. शरण शरणजी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता. तस जर माझ्या हनुमंतरायाला शरण गेलं तर हनुमंतराय तुमची सगळ्या संकटातून मुक्ता करतात. संकट हरे, संकटाचं हरण करणारा जर आता मृत्यू लोकावर अमरत्व प्राप्त झालेला देव असेल तर माझे हनुमंतराय बरं का. आणि मग त्या हनुमंतरायाला पूर्ण कृपा झाली आणि चिरंजीव पद मिळालं. असा हा मृत्यू लोकावरचा आत्ता तुमच्या आमच्या उद्धारासाठी जर देव असेल तर कुठला? हनुमंतराय. मग त्यांनी काय केलं हो? कुठल्या भक्तीने ती पोचले सांगा तुम्ही? दासत्व सकळ हनुमंते केले, दासत्व दासत्व सकळ हनुमंत केले, म्हणून देखिले रामचरण, म्हणून देखिले रामचरण. दासत्व निकट हनुमंत केले, दासत्व निकट हनुमंत केले.
म्हणून सगळ्या भक्तीत नवविधा भक्तीमध्ये श्रेष्ठ भक्ती कुठली असेल तर दास भक्ती. पण आपल्याला दास आवडत नाही बरं का. दास व्हायला आपल्याला आवडतं का सांगा? मालक व्हायला कुणाला पण आवडतो हे का नाही सांगा? सतरंजा टाकायच्या, झाडून काढायचं हे आपल्याला आवडत नाही का नाही? दास्य भक्ती तुम्हाला सांगू, नवविधा भक्तीतली श्रेष्ठ भक्ती असेल तर कीर्तन भक्ती आहे. नाही काही जमलं तुम्हाला, श्रवणम कीर्तनम, श्रवण भक्ती तर श्रेष्ठ आहेच आहे, काय प्रश्नच नाही. मोक्ष मिळे आयता श्रवणाची माझी. श्रवण करून कीर्तन जर ऐकलं तर कलियुगी उद्धार हरीच्या नामे काय कीर्तनात नाही ऐकायचंय, नाम घ्यायचंय. म्हणून सांगते तुम्हाला की स्वर्गातले देव या मृत्यू लोकाची अपेक्षा करतात. स्वर्गातली अमर आहेत बर का, पण मृत्यू लोकातली अपेक्षा करतात का? तुम्ही आम्ही इतकं नशीबवान आहे, खरंच नशीबवान आहे बघा तुम्ही. हे उत्सव आपल्या इथे चालतात. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. वैकुंठात ही भक्ती नाही, कैलासात ही भक्ती नाही, स्वर्गात ही भक्ती नाही. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. कशासाठी येणार आहेत ती मृत्यू लोकावर? स्वर्गीचा अमर जे अमृत पित्यात ते हित येतो म्हणतात. कशासाठी हो? नारायण नामे होऊ जीवन मुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीती. कशासाठी? कीर्तनात नाम घ्यासाठी. कीर्तनानं कलियुगी उद्धार हरीच्या नामे. म्हणून स्वर्गातले देव इथं याची अपेक्षा करतात. आपण तर मरकी आहे हो, आपल्याला किती आयुष्य आहे माहिती आहे का हो? आपल्याला आयुष्य किती आहे कुणाला माहिती नाही? काय माहिती हो? शंभर वर्षाचं गणना केलेले शत गणिले ते अर्ध रात्र काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, मग भजनाशी उरेले ते काय भजनाला उरे हो? कधी जीव जाईल माहिती नाही. उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. काय होणार आहे हो? एक दिवस या देहातनं प्राण निघून गेला की सगळं त्या सगळं असते आपल्याकडे बघा. देहामध्ये डोळं असतात, हात असतात, पाय असतात, नाक, तोंड, सगळंच्या सगळं असतं. पण का नेत्यात हो आपल्याला? उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. अशी स्थिती मानवाची आहे. आयुष्य जास्त नाही हो. एक सुभाषितकार काय म्हणतात सांगते तुम्हाला. आपल्याला वाटतं की एक अमृत्व घेऊन आले आपण आणि आपल्याला आयुष्य जास्त आहे म्हणून आपण भक्तीकडे ओढलं जात नाही. तर एक सुभाषितकार काय म्हणतो माहिती आहे? सुभाषितकार म्हणतो, अरे मानवा तुझं केवढं आयुष्य आहे आणि काय एवढा उद्धट वागतोयस रे, जरा माणसासारखा वाग. गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. अरे असा वागू नको बाबा, तुझं आयुष्य कसं आहे माहितीये का?
सुबह का बचपन हसते देखा, फिर दोपहर जवानी, अरे सांज बुढ़ापा ढलते देखा, रात को खतम कहानी. एका दिवसाचं तुझं आयुष्य आहे असं हा हा म्हणता निघून जाईल. सावध हो. आपले खर तर काकडा तुम्ही ऐकलंय, वारकरी काकड्यात काय म्हणते तो? उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरी राता, भावे चरणी टेका माथा, चुकवा व्यथा जन्माच्या, धनदारा पुत्र जन, हे तो मिथ्या हे जाणून. शरण रिघारे, भगवंताला शरण जावा. हे सगळं खोटं आहे. आज तुम्ही पहाटे अमृत वेळेवर उठलेले आहे. सगळे संत महंत काय करतात? अमृत वेळेला भक्ती करतात. तो पहाटेची भक्ती श्रेष्ठ आहे. पण त्यावेळेला आपण कुठल्या झोपेत असतो? साखर झोपेत. आज मी दहा जणांना उठवलं असेल साडेचारला, मी तीनला उठले त्याचं काय नाही, पण साडेचारला सगळ्यांना माझं फोन गेलं. बघा तुम्हाला सांगते, ही अमृत वेळ आहे का नाही सांगा. साधतो साधतो म्हणत आयुष्य निघून जाईल हो, आत्ता आयुष्य निघून जाईल, कळणार नाही आपल्याला, खरं सांगते तुम्हाला. आणि मग काय हो, मरणाच्या वेळी करी तळमळ, त्यावेळेला कोण वाटून घेणार आहे हो सांगा दुःख आपलं. मग हे आता जो देह आहे आपल्याला, या देहाकडनं, या नाशिवंत देहाकडनं शाश्वत भगवंताची प्राप्ती होऊ शकते बरं का. याच देहाकडनं ही पंच ज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय आपल्याला दिल्यात का नाही, आणि त्याचं पाच विषय दिल्यात, त्या पाच विषयात माणूस घडलाय हो, खरंच घडलाय माणूस. शेवटी उपयोगाला काही आपल्याला नाही. या पाचांच्या कडनं आपण काय करू शकत नाही. पाच विषय जिंकण्याची ताकद या आपल्या पंच ज्ञानेंद्रियात आणि पंच कर्मेंद्रियात आहे. आज काय झाले माहितीये का, डोळं बघतात ती पाहिजे पाहिजे असं वाटतंय आपल्याला, मन त्याच्या मागे धावतंय बघा, जिभीला नको ती खायला पाहिजे वाटतंय बघा, डोळं कानाला पण नको ती सिनेमाची गाणी वगैरे ऐकायला पाहिजे वाटतंय बघा. विषय आवडतात हो ह्या पंच, ह्या जे ज्ञानेंद्रिय नाही, जे ज्ञान घेतात त्यांना भगवान भेटणार आहे बरं का आपल्याला. दिली इंद्री हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, तेने तू जोडशी नारायण, फुटे भवबंध सर्वता. मोकळा जीव होईल अहो, भगवंतापर्यंत पोचल. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतल्या त्र्याऐंशी लक्ष नऊ हजार नव्याण्णव योनीना ज्ञान नाही. माणसाला फक्त भगवत प्राप्तीचं नामस्मरण घेण्याचं ज्ञान आहे बरं का. ही भगवंताची कृपा आहे आपल्यावर. भगवंतानं कृपा अवलोकने निहाळिले, आपल्या पदी बैसवले. अरे मानवा, तू मला ओळखू शकतोस का? कोण पशुपक्षाने सत्संग घेतलाय का हो? कोणी कीर्तन केले का हो? चार कुत्री मांजर जमलेत का हो? कोण जमले सांगा तुम्ही. आपल्याला जर एवढं ज्ञान असताना आपण नको त्या ठिकाणी ज्ञान जर वापरलं तर काय करायचं? आपली आपण करा सोडवण, स्त्री असा किंवा पुरुष असा, आपली सोडवण काय करायचंय? आपली आपण करायचंय का नाही सांगा. आणि ती तुम्हाला सांगते, संतांचं एवढं मोठं आपल्यावर महान उपकार आहे ती, की संतांनी काय केलेलं आहे आपल्याला गाथाच्या माध्यमातनं, ज्ञानेश्वरीच्या माध्यमातनं, गीतेच्या माध्यमातनं ज्ञान तुमच्या आमच्या पर्यंत पोहोचवले. श्रवण करायचंय आणि अंगीकार करायचा, दुसरं काय करायचंय हो? आता एवढं मोठं ग्रंथ कोण वाचणार नाहीये का नाही सांगा. मग ही श्रेष्ठ भक्ती. आता तुम्हाला सांगते, आज हा पर्व काळ आहे, हनुमंतांना हलवून जागा केले की तुम्ही काय करा, मी यायला लागलोय है का नाही सांगा. आणि तुम्ही सगळी काय करा, असंच करा. आल्याच्या नंतर काय करा, माणूस सुद्धा आल्याच्या नंतर काय केलं पाहिजे आपण, हनुमंतांना आपल्याला दाखवून दिले. हनुमंतराय आल्याच्या नंतर कुठे गेले, कुठे गेले?
सूर्याला धराय.
खायलाही काढलं का नाही? आपल्याला पण भक्तीत आनंद आहे. काय सांगितले, आकाशी झेप घेरे पाखरा पुढे सोन्याचा पिंजरा, सगळं आहे. पण आपण काय केले, स्वतःला बांधून घेतले. आम्हाला टाइम नाही, आम्हाला सवड नाही की नाही सांगा. असं खरं त्या भगवंताच्या हनुमंतरायाच्या लीलेतनं एक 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 अगदी घेण्यासारखं आहे बघा. कीर्तनाला वेळ आपला थोडासा कमी असतो, पहिली चाल थोडक्यात होईल एक दोन मिनिटामध्ये, आणि उर्वरित भाग थोडासा आवरून आपण बत्तीस ला तर फुलं टाकायचं असे ऑर्डर आलेले आहे. चला पहिली चाल म्हणा. पहिली काही नियम असतात त्या नियमाप्रमाणे वागायला लागतं. घ्या, ठीक आहे.
शरण शरण हनुमंता, शरण शरण
घालू दे, घालू दे. एक टायमाला दुपारी
शरण
दोन मिनिटं.
काय भक्तीचा वाटा माझ्या रामाला.